प्रश्न एक. राणी आणि इंद्रजीत यांचं नातं नेमकं काय आहे? प्रेम, अपराध की गुप्त करार? उत्तर एक. राणी आणि इंद्रजीत यांचं नातं हे केवळ भावनांचं नाही, तर सत्ता, विश्वासघात आणि अपराध यांच्या गुंत्यातून जन्मलेलं आहे. इंद्रजीतच्या डोळ्यांत अजूनही राणीचं प्रतिबिंब दिसतं, पण त्यामागे एक गुप्त कारण लपलेलं आहे. पुढच्या भागात राणीच्या भूतकाळातील एक फाईल उघड होणार आहे, जी इंद्रजीतच्या आयुष्याची दिशा कायमची बदलून टाकेल. प्रश्न दोन. मालती इतकी राणीविरुद्ध का झाली आहे? तिच्या मनातला राग की भीती? उत्तर दोन. मालतीचा राणीविरुद्धचा राग हा फक्त ईर्षेचा नाही, तर एका जुना पापाचा परिणाम आहे. ती ज्या गोष्टीचं रक्षण करते, ती तिच्या भूतकाळातील एक लपवलेलं नातं आहे. राणी तिचं गुपित उघड करेल या भीतीनेच मालती राणीला घराबाहेर ठेवू पाहते. पण भविष्यकाळात ह्याच मालतीला राणीचं आयुष्य वाचवावं लागणार आहे. त्या क्षणाला सगळं घर हादरेल. प्रश्न तीन. इंद्रजीत राणीचे फोटो का पाहतोय? हे जुनं प्रेम आहे की सध्याचं आकर्षण? उत्तर तीन. इंद्रजीतच्या मनात अजूनही राणीचं प्रेम आहे, पण त्याच्या नजरेत अपराधाची छाया दिसते. तो फोटो पाहतो कारण त्याला अपराधी वाटतंय, पण प्रेम संपलेलं नाही. लवकरच एक व्हिडिओ क्लिप उघड होईल, ज्यात दिसेल की राणीचा अपघात हा अपघात नव्हता आणि इंद्रजीत त्यात सहभागी होता. प्रश्न चार. चिकू आणि राणीचं नातं इतकं गोड का दाखवलं जातंय? यात काही गुप्त सत्य आहे का? उत्तर चार. हो, हे गोड नातं खूप खोल अर्थ घेऊन आलंय. चिकूच्या आईला न कळत राणी तिला तिचं स्वतःच मूल समजते. प्रेक्षकांना धक्का बसेल, कारण एका डीएनए रिपोर्टमुळे सत्य उघड होणार आहे, चिकू आणि राणीचं रक्त एकच आहे. प्रश्न पाच. काटकरच्या मागे कोण आहे? त्याच्या हालचालींना कोण दिशा देतोय? उत्तर पाच. काटकर फक्त एक प्यादा आहे. मागे असलेली व्यक्ती म्हणजे घरातीलच एक जवळचा, जो इंद्रजीतच्या विरोधात खेळतोय. तो व्यक्ती म्हणजे मालतीचा भाऊ विक्रांत. पुढच्या आठवड्यात त्याचा प्रवेश होणार आहे आणि पहिल्याच दृश्यात तो राणीला धमकी देणार, तू जितकी वर चढशील तितकी खोल दरी तुला खेचेल. प्रश्न सहा. राणी खरंच निरागस आहे का, की सगळं एक राणीचा खेळ आहे? उत्तर सहा. राणीचं चेहऱ्यावरचे अश्रू खरे असतील, पण तिचं मन बुद्धिबळासारखं चालतंय. ती प्रत्येक भावनेचा वापर करते, कारण तिचं अंतिम ध्येय आहे हुकुमाचं सिंहासन मिळवणं. पण ट्विस्ट असा आहे की तिचं प्रेम आणि सूड दोन्ही एकाच व्यक्तीकडे केंद्रित आहे, इंद्रजीत. प्रश्न सात. इंद्रजीतची आई तिच्या राणीबद्दलचं मत इतकं कठोर का आहे? उत्तर सात. आईच्या मनात राणीविषयीचा राग हा केवळ संशयातून नाही, तर भूतकाळातल्या एका मृत बाळाच्या रहस्यातून आहे. तिला वाटतं राणीच त्या घटनेला जबाबदार आहे. पण पुढे उघड होणारं सत्य तिला स्वतःवरच संशय घ्यायला लावेल. ती राणीच्या पायाशी कोसळणार आणि म्हणणार, माफ कर मला, मी तुझं सर्व काही हिरावलं.
प्रश्न आठ. राणी आणि अश्विनी यांचं मैत्र ठरेल का धोका? उत्तर आठ. अश्विनी सध्या राणीची सर्वात जवळची मैत्रीण आहे, पण तीच भविष्यातली विश्वासघातकी ठरणार आहे. तिला काटकरकडून पैशाचं आमिष मिळेल आणि ती राणीच्या विरोधात साक्ष देईल. प्रेक्षकांना धक्का बसेल, कारण हा विश्वासघात राणीला तुरुंगात नेईल. प्रश्न नऊ. इंद्रजीत आणि राणी पुन्हा एकत्र येतील का? उत्तर नऊ. त्यांचं प्रेम अजूनही अधुरं आहे, पण परिस्थिती इतकी गुंतागुंतीची आहे की त्यांना एकत्र येण्यासाठी एका व्यक्तीचा बळी द्यावा लागेल. तो बळी कोण देणार? अंदाज लावा. चिकूचा. एका अपघातात राणीला तिचं सगळं जग गमवावं लागणार आहे आणि त्या क्षणानंतर ती बनेल खरी हुकुमाची राणी. प्रश्न दहा. हुकुमाची राणी ही च्या पुढच्या ट्रॅकमध्ये कोणता स्फोटक ट्विस्ट येणार आहे? उत्तर दहा. आगामी एपिसोड्समध्ये हुकुमाचा गेम सुरू होणार आहे. एक गुप्त पत्र सापडेल ज्यात लिहिलं असेल, तू राणी नाहीस, यादी आहेस. त्या पत्रामागे असणारा हात म्हणजे इंद्रजीतचा वडील. ते परतणार आहेत, मृत समजलेले. आणि मग सुरू होईल हुकुमाची राणी ही भाग दोन, सूड आणि सत्तेचा संग्राम.